जुन्या काळातले गीत खूप छान होते. हा, आजकालची गीतं अशी निघलीत महाराज. मी एका लहान मुलीचं गीत ऐकलं बरं का. ती लहान मुलगी असं म्हणायची, गेले बाई उसाच्या मळ्यात, आणल्या बाई पाकोळ्या धरून, पाकोळ्या गेल्या मरून, दिल्या बाई नवऱ्याला तळून, नवरा गेला मरून, आता काय करायचं रडून, घ्या बाई दुसरा करून. हा, सांगितलं, आपला विषय चालला होता भगवान परमात्म्याचं नाव. हा, खूप तारक आहे. नाम चांगले चांगले माझे कंठी राहो भले, कपिकुळ उद्धरले मुक्त केले राक्षसा. त्या भगवान परमात्म्याचं नाव कसं झालं हे सांगत होतो मी तुम्हाला. राम हा शब्द कसा तयार झाला ऐका. शतकोटी रामायणामध्ये त्याचा विषय सांगितलेला आहे, वाल्मिकींनी त्याचा विषय सांगितलेला आहे की ज्या वेळेस रामायण तयार झालं, तीन लोकांमध्ये भांडणं लागले. देवादिकामध्ये भांडणं लागली की रामायण आमचंही म्हटले. हा, मानवांमध्ये का म्हणले आमचं आहे? देव म्हणले राम आमचं आहे म्हणले का? तर म्हणले तो असणारा देव आहे म्हणून रामायण आमचं आहे. मानवांमध्ये भांडणं लागली का लागली? मानव म्हणले भगवान रामचंद्रांनी मानवी वेश धारण केलाय म्हणून रामायण आमचं आहे म्हटले. हा, म्हणून. आणि नागलोकामध्ये ना सर्प ते सुद्धा म्हणजे पणंग त्याला शब्द आलेला आहे. पणंग म्हणजे सर्प किंवा साप. त्यांच्या मध्ये सुद्धा भांडू लागले, ते सुद्धा भांडू लागले. हा, शिवशंकरांना घे म्हणले शंकरा असणारा रामायण आमचे म्हणले का? कारण की म्हणले लक्ष्मण आमच्या कुळातला आहे आणि लक्ष्मण असणारा रामाचा भाऊ असल्यामुळं रामायण आमचे म्हटले. आता शंकरांकडे हे तिघं गेल्याच्यामुळं शंकरांनाही काळजी पडली, आता रामायण द्यायचं कुणाला? मग शंकरांनी एक काम केलं. काय केलं त्यांनी? असताना जे शतकोटी प्रवेश असणारं शंभर कोटी जे रामायण ना ते तिघांमध्ये त्या रामायणाची वाटणी केली. या तिघांमध्ये, देवादिकामध्ये, मानवामध्ये आणि सर्पांमध्ये रामायणाची वाटणी केली. हा, असं सांग सांगितलं जातं शास्त्रामध्ये. किती रामायण वाटण्यात आलं? तेहतीस कोटी तेहतीस लाख तेहतीस हजार हा तीनशे तेहतीस अशा प्रकारचं वाटण्यात आलं. आणि खाली राहिलं तेहतीस, म्हणजे बत्तीस अक्षरांचा एक श्लोक राहिला. त्या बत्तीस अक्षरांच्या श्लोकामध्ये प्रत्येकी दहा दहा अक्षरं त्या तिघांना वाटण्यात आली आणि शेवटला दोन अक्षरं राहिली, ती म्हणजे राम. हां, रा आणि म, हा अशी दोन अक्षरं राहिली. मग ती अक्षरं आता तिघांमध्ये वाटता येत नाहीत म्हणून ते दोन अक्षरं भगवान श्री शंकराने वाटणी केली म्हणून आपल्याकडे ठेवून घेतली. आणि अखंड हा तुकोबाराय म्हणतात गळारुंड माळा खापर मस्तकी, हा राम नाममुखी सर्व काळ. विठाला विठाला विठाला
ठाला विठाला विठाला विठाला
विठाला विठाला. प्रभु रामचंद्र भगवान की, बोलो रे भाई सब संतन की, सियावर रामचंद्र भगवान की.
विठाला विठाला विठाला.
असं असणारा राम हा शब्द तयार झाला आणि तो राम शब्द भगवान शंकर कायम जपन करतात. तोच शब्द महाराज म्हणतात की इतका गोड आहे ना, त्या त्याला अंत नाही, म्हणून असणारा हा असा राम शब्द तुमच्या आमच्या जीवनामध्ये अंगीकृत करा, त्यानं तुमच्या जीवनातील सर्व कामं होतील. अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये आपल्या जीवनातील पूर्ण सर्व इच्छा पूर्ण करणारं भगवान प्रभू रामचंद्रांचं नाव आहे, ते तुम्ही आम्ही जीवनात अंगीकार करा, त्याचं नामस्मरण करा, देवाचं भजन करा, देवाचं चिंतन करा. तुकोबाराय तुम्हाला आम्हाला सांगतात, पण ऐका मायबाप, आजकालच्या या जगामध्ये हा लोकांनी एवढं पाश्चात्य संस्कृतीचं अनुकरण केलंय. हा लोक म्हणतात महाराज देव दिसतच नाही, हा तर मानायचा कसा, हा असं लोक म्हणतात, म्हणतात का नाही? हा लोक म्हणतात महाराज देव दिसतच नाही तर मानायचा कसा. हा माझा तुम्हाला प्रश्न असेल, तुम्हाला सगळ्याला बोलता येतं ना? हो पण म्हणेन, म्हणजे याचा अर्थ तुम्हाला सगळ्याला बोलता येत बोलता येत येत मला वाटलं का नाही म्हणते. <laughs> ऐका, माझा तुम्हाला प्रश्न असेल, शेंगदाण्यामध्ये तेल दिसतं का असतं बरं? बोला बोला. हा असतं पण दिसत नाही. लाकडामधला अग्नी असतो का दिसतो बरं? असतो पण दिसत नाही. दुधामधलं तूप असतं का दिसतं बरं? असतं पण. या वायरमधली लाईट असती का दिसती बरं? असती पण. हात लावून वाहता का? माझा तुम्हाला प्रश्न असेल, तुम्ही शेंगदाण्यामधलं तेल दिसत नसून असतं म्हणता, वायरमध्ये लाईट दिसत नसून असते म्हणता, दुधातलं तूप दिसत नसून असतं म्हणता, लाकडातला अग्नी दिसत नसून असता म्हणता, मग देव दिसत नसला तरी काय मानायला तुमच्या? मी म्हणत नाही बरं का, हा देव पण महाराज लोक म्हणतात महाराज देव दिसतच नाही तर मानायचा कसा? महाराज लोक फक्त पैशाच्या पाठीमागं लागले महाराज, लोक एवढी पैशाच्या पाठीमागं लागली महाराज. हा प्रत्येक जण सांगतो या संसारामध्ये दुःख, या संसारामध्ये काही ठेवलं नाही, हा देह हे काळाचे धन कुबेराचे, असं सांगणारा महाराज सुद्धा चाळीस हजार मागतो. हा लोक पैशाच्या पाठीमागे लागली बरं. हा एक जु जुनं गीत आहे बरं का, जुना गीतकार, हा तो तो त्या तो त्या गीतामध्ये सांगतो की कशा प्रकारे लोक असणारी पैशाच्या पाठीमागे लागली बरं का गणेश महाराज. हा तो सांगतो, वासुदेवाची ऐकावानी, वासुदेवाची वासुदेवाची ऐकावानी, जगात नाही राम रे, दाम करे काम वेडा, दाम करे काम, दाम करे काम वेडा, दाम करे काम. पैशाचे जादू लय न्यारी, तन पुराला याचे हाव, आई सोडून घेते झेप, पैशाच्या मागुनी धाव. जन्मापासून सारी मानस, जन्मापासून सारी मानस या पैशाची गुलाम रे. दाम करे काम वेडा, दाम करे काम, दाम करे काम वेडा, दाम करे काम. नाचते नारीची अबरू छन छुन्नक तालावरती. पैशाने बायको खुश, पैशाने बोलते प्रीती. या पैशाच्या बादशहाला, या पैशाच्या बादशहाला दुनिया करते सलाम रे. दाम करे काम वेडा, दाम करे काम, दाम करे काम वेडा, दाम करे काम, दाम करे काम, दाम करे काम. जुन्या काळातलं गीत ते बरं का, आवडलं म्हणून म्हटलो. जुन्या काळातले गीत खूप छान होते महाराज, तुम्ही ऐकून असाल. आई म्हणून कोणी आईस हाक मारी, ती हाक ई कानी मज शोक होई कारे. क्षर आला तो धावनी आला काळ, विवळला श्रावण बाळ. किंवा खरा तू एकची धर्म जगाला प्रेम रे पावे. जुन्या काळातले गीत खूप छान होते. हा, आजकालची गीतं अशी निघलेत महाराज. मी एका लहान मुलीचं गीत ऐकलं बरं का, ती लहान मुलगी असं म्हणायची, गेले बाई उसाच्या मळ्यात, आणल्या बाई पाकोळ्या धरून, पाकोळ्या गेल्या मरून, दिल्या बाई नवऱ्याला तळून, नवरा गेला मरून, आता काय करायचं रडून, घ्या बाई दुसरा करून. हा, आताच्या कविता अशा निघल्यात महाराज. कसं काय देव भेटायचा बरं? हा, कसं काय? हा, बरोबर आहे का नाही? हा महाराज, साधू संत सांगतात ते खरं आहे महाराज. हा, असं आहे मायबाप ऐका, इंजिनियरचं ऐकावं घर बांधेपर्यंत, डॉक्टरचं ऐकावं रोग बरा होईपर्यंत, हा वकिलाचं ऐकावं केस जिंकेपर्यंत, आणि महाराजाचं ऐकावं कीर्तन संपे. असं नाही बरं का. हा मायबाप, इंजिनियरचं ऐकावं घर बांधेपर्यंत, डॉक्टरचं ऐकावं रोग बरा होईपर्यंत, हा वकिलाचं ऐकावं केस जिंकेपर्यंत, आणि माझ्या ज्ञानोबराय तुकोबरायांचं ऐकावं मरेपर्यंत महाराज. म्हणून साधू संत तुम्हाला आम्हाला कायम वेळोवेळी मार्गदर्शन करत असतात. म्हणून साधू संत म्हणतात मायबाप, हा संसारात तर दुःख नाही, प्रत्येक जण सांगतो. हा संसार न घरी बाजार भरला बाई. नाथ महाराज एका भारुडाच्या रूपकामध्येच वर्णन करून सांगतात की हा संसार कसा आहे. हा तुम्हाला जर परमात्म्याचं नामस्मरण जर करूनच जर आनंद मिळ आनंद मिळत असेल तर फक्त परमात्म्याचं नामस्मरण करा, कारण या संसारामध्ये दुःख आहेत. हा संसार नगरी बाजार भरला बाई, काम क्रोध लोभ याची गिराईक पाही.
यात सुख नाही त्यात सुख नाही, या हाटाचे सुख पाहता कोठे नाही. महाराज म्हणतात या संसारामध्ये सुख कुठंच नाही मिळत. तुम्ही कुठेही जा, पण कुठेही जा, तुम्हाला सुख फक्त संतांच्या दारात मिळेल, देवाच्या दरबारामध्ये मिळेल. याच्या दोन गोष्टी व्यतिरिक्त सुख तुम्हाला जीवनामध्ये कुठंच मिळणार नाही.